नमस्कार, D9 न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या विशेष बातमीपत्रात आपण पाहणार आहोत परतूर शहरातील एका महत्त्वाच्या कारवाईबद्दल. Jalna जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांच्या आदेशानुसार परतूर पोलिसांनी अवैधरित्या धारदार तलवारी बाळगणाऱ्या दोन आरोपितांना अटक केली आहे. या कारवाईत एकूण चार तलवारी जप्त करण्यात आल्या आहेत. परतूर शहरात बेकायदेशीर शस्त्र बाळगणाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी पोलीस निरीक्षक SB Bhagwat यांनी विशेष पथके नेमली होती. 8 ऑगस्ट 2025 रोजी त्यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार परतूर पारडगाव रस्त्यावरील एका घरात व रेल्वे स्टेशनसमोर काही लोक तलवारी बाळगत असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे पोलिसांनी तात्काळ कारवाई करत परतूर पारडगाव रोडवरील घरातून संतोष लक्ष्मण काळे, वय 32, याला अटक केली. त्याच्याकडून तीन धारदार तलवारी जप्त करण्यात आल्या. तसेच रेल्वे स्टेशनसमोरच्या एका पत्र्याच्या शेडमधून गिरधारी दादाराव पवार, वय 43, याला एका तलवारीसह ताब्यात घेण्यात आले. या दोन्ही आरोपितांविरुद्ध भारतीय हत्यार कायदा कलम 4/25 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही यशस्वी कामगिरी पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल खांबे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक SB Bhagwat यांच्यासह पोलीस उपनिरीक्षक अमोल रावते, अंमलदार धर्मा शिंदे, किरण मोरे, गजानन राठोड, विजय जाधव, नरेंद्र चव्हाण, दशरथ गोशनवाड, पवनकुमार धापसे, महिला अंमलदार कल्पना धडे आणि IT सेलचे अंमलदार सागर बाविस्कर यांनी केली आहे.